मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीत सहभागी मराठा बांधव. मराठा आरक्षणाची मागणी करत मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीची सुरुवात सोलापुरातून झाली आहे. दुसऱ्या टप्प्यातील शांतता रॅली पश्चिम महाराष्ट्रात पहिली रॅली आहे. मराठा आरक्षणाची धकता महाराष्ट्र राज्यात दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. सोलापूर शहरातील संभाजी महाराजांच्या पुतळ्यापासून ही रॅली सुरू होणार असून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून सभेत रूपांतर होणार आहे. लाखो मराठा बांधव शांतता रॅलीत सहभागी होणार असल्याची माहिती मराठा समाजाच्या नेत्यांनी यापूर्वी दिली आहे. मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून जोपर्यंत आरक्षण मिळत नाही आणि सगळे सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत माघार नाही, अशी भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी मांडली आहे. सोलापूर जिल्ह्यात होत असलेल्या शांतता रॅलीत सोलापुरातील सर्व मराठा बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.